तळागाळातल्या गड़ा कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने ताकद देणारा उभं करणारं आमच्या अजितदादा आज आपल्यामध्ये नाही आहेत कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने घडवायचं कसं ताकद कशी द्यायची त्याच्या मागे कसं उभं राहायचं हे अजितदादांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दाखवलं आणि शिकवलं आहे मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याबरोबर काम करत असताना ज्या कामाच्या पद्धतीबद्दल आम्ही ऐकलेलं प्रशासनावर असलेला ते प्रशासनावर असलेली त्यांची पकड आणि निर्णय घेण्यामध्ये धाडसी निर्णय घेण्यामध्ये त्यांची असलेली तयारी या सगळ्या गोष्टी जवळून पाहण्याची संधी मला मिळाली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठी पोकळी आज निर्माण झालेली आहे मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा